दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सध्या शहरात तसेच ग्रामीण भागात चोरी व घरफोडीचे प्रमाण चांगलेच वाढले आहे. याच पार्श्वभूमीवर म्हसरूळ पोलिसांनी चोरीचा गुन्हा उघडकीस आणत उल्लेखनीय कामगिरी केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की दोन मे रोजी दोन संशयित इसम चोरीचे सोने विक्री करण्याकरिता मखमलाबाद गाव येथे येणार असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार सापळा रचून police पथकाने संबंधितांना जागीच पकडले. यात विशाल शिंगाडे व एक विधी संघर्षित बालक यांना ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्याकडून रोख रक्कम, मोबाईल हँडसेट, चारचाकी वाहने व सोन्याची लगड असा एकूण दोन लाख नऊ हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. सदरची कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक police आयुक्त नितीन जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ police निरीक्षक सुभाष ढवळे, police उपनिरीक्षक डी वाय पटारे, police उपनिरीक्षक यू एम हाके, police हवालदार देवराम चव्हाण, सतीश वसावे, कवी खराटे, बाळासाहेब मुर्तडक, प्रशांत वालझडे, police हवालदार प्रशांत देवरे, पंकज चव्हाण, पंकज महाले, काशीनाथ मांदळे, गिरीधर भुसारे, जितू शिंदे, गुणवंत गायकवाड यांच्यासह पथकाने केली आहे. भावेश बागुल, दक्ष न्यूज, nashik.